मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या राधाकृष्ण नगर येथील श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुप ट्रस्टतर्फे गुरुशिष्य जयंती समितीचा सत्कार. सातपूरच्या अशोकनगर नजीक राधाकृष्ण नगर येथील श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुपतर्फे गुरुशिष्य जयंती समितीचा सत्कार करण्यात आला. सत्काराचे आयोजन संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर व पदाधिकाऱ्यांनी केले. गुरुशिष्य जयंती समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांचा सत्कार श्रीयुत भाबड आणि गरुड सर यांनी केला. कार्याध्यक्षा सौ निलिमाताई पोपटराव जेजूरकर यांचा सत्कार सौ भाबड आणि अनिता पाटील यांनी केला. तर उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने यांचा सत्कार श्री लोंढे आणि श्री शशिकांत मगर यांनी केला. सरचिटणीस श्री काळू काळे यांचा सत्कार भागवत देवरे आणि बागुल सर यांनी केला. तर चिटणीस सौ सोनाली तुषार बंधुरे यांचा सत्कार संगीता कटारे आणि सरिता गरुड, नानी साताळकर यांनी केला. तुषार ढेपले यांचा सत्कार बन्सीलाल बाविस्कर, शिवनाथ साळवे यांनी केला. यावेळी कोर कमिटीचे सदस्य प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, अनिल माळी, दिनेश चव्हाण, दयाराम माळी, हेमंत शिरसाट, तुषार बंधुरे, क्रांती पालवे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर, पदाधिकारी भगवान गरुड सर, श्री पाटील, श्री बागुल, श्री विजय निकम, श्री कैलास सानप, अण्णा पगारे, शिवनाथ सावळे, भागवत देवरे, संदीप भांबरे, गोसावी कडलक, संजय निकम, उदय बोरसे, गोरख मंडळ, संजय माळी, संजय लोंढे, हिरामन थेटे, गणपत चौगुले, अण्णा महाजन, ज्ञानेश्वर कचवे, सुरेश पाटील, बन्सीलाल बाविस्कर, सुरेश भाबड, दिलीप निमसे, महिला मंडळाच्या सदस्या अनिता पाटील, रुपाली उधार, नानी साताळकर, कविता मंडळ, प्रतिभा पाटील, मनीषा निकम, सौ भाबड, सौ अमृतसर, सौ गरुड, सौ कविता पवार, सौ गोसावी व महिला उपस्थित होत्या. यावेळी कोर कमिटीचे प्रमुख श्री प्रकाश महाजन तसेच श्री अनिल माळी आणि सदस्यांचा सत्कार करण्यात आला.
आज आपण गुरु शिष्य जयंतीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार ठेवला आहे. सत्काराचं तसं दरवर्षीच होतो आपण, शिवजन्मोत्सव असेल, गुरु शिष्य जयंती असेल, भीम जन्मोत्सव असेल, सगळ्यांचा सत्कार ठेवतो आपण. पण आज थोडा विशेष असा झाला का कार्याध्यक्ष तुमच्याच घरातली बाई त्याच्यामुळं थोडा तो सत्कार अजून थोडा गोड होऊन जातो. तसे सगळेच घरातले हो, पण तुमचं महिला मंडळ जरा जोरात राहत जायचा मारुतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला तो जरा वेगळा आनंद आहे. तर मी आज अध्यक्ष, कार्याध्यक्ष, परत आपले प्रसिद्धी प्रमुख, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस यांचं स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या तीनही महापुरुषांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी त्यांचा जीवनपट व महाराष्ट्रीयन संस्कृतीला साजेसा असा कार्यक्रम आपण या जाणता राजा मैदानावरती मागील तीन चार वर्षापासून करत आहोत. या कार्यक्रमाचं निमंत्रण सर्वप्रथम मी आपणा सगळ्यांना देतो.
जाईचा मारुती मित्र मंडळाने आम्हाला सर्वांना महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि सर्वांना विनंती करते, अकरा एप्रिलला सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही सर्वांना विनंती.
अ, मी सौ सोनाली तुषार भंदुरे. अ, गुरुशिष्य जयंतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांचा, सदस्यांचा अ, जाईचा गणपती मंडळाने जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि तुम्हाला सर्वांना मी विनंती पण करते की अकरा एप्रिलला तुम्ही सर्वांनी जाणता राजा मैदानावर येऊन तुम्ही अ, मोठ्या स- संख्येने हजर राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
गुरु शिष्य, याचं कारण गुरु शिष्य. जर त्यांनी त्यावेळेस जो निर्णय घेतला नसता तर आज या माझ्या भगिनी इथे बसल्या नसत्या आणि आमचा सत्कार तुम्ही केला नसता. याचं कारणच हे आहे की गुरु शिष्य त्यांची जी देण आहे, आपण कितीही काम केलं तरी ते कमीच आहे. आपल्याला दररोज नवीन काहीतरी उपकरण घ्यावं लागेल. जो त्यांनी त्यावेळी जे रोपटं लावलंय त्याला आपल्याला पुढे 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 नेऊन हे सर्व एकत्र करून हे सर्व करावं लागेल. मी खूप वेळ घेत नाही. जेजूर सर्व त्यांची समिती ज्यांनी आमचा जो सत्कार केला त्यांचा सर्वांचा आभार मानतो.
उपस्थित सर्व जाईच्या मित्रमंडळ, मंदिराचे सर्व पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष माननीय पोपटराव जेजूरकर व सर्व त्यांचे पदाधिकारी यांनी आमच्या गुरु शिष्य जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं व कोर कमिटी सदस्यांचं सत्कार केल्याबद्दल सर्वप्रथम जाईच्या मित्रमंडळाचं हार्दिक हार्दिक आभार. आपल्याला माहीतच आहे की गेल्या सतरा अठरा वर्षापासून आपल्या सातपूर पंचक्रोशीतील अशोकनगर येथे आपण गुरु शिष्य जयंती साजरी करत असतो. ही साजरी करत असताना छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीनही महापुरुषांचे विचार सर्वसामान्य नागरिकांना, बंधू भगिनींना व खास करून तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींना, कारण ह्या महापुरुषांनी केलेल्या कामाची उंची ही फार मोठी आहे आणि ती नेहमीच आपल्या समाजाला कळावी हाच एक उद्देश गुरु शिष्य जयंती उत्सवाचा असतो आणि तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या साथीने, सगळ्यांच्या उपस्थितीने, सगळ्यांच्या सहकार्याने ते आम्ही पूर्ण करू इच्छितो. आपण सर्वांनी येत्या अकरा एप्रिलला अशोकनगर जाणता राजा या मैदानावर गुरु शिष्य जयंती उत्सव समितीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री फुले, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील मुंबई येथील सुप्रसिद्ध नाटक व महाराष्ट्राची लोकधारा असा सुंदर तीन साडेतीन तासाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपणास आग्रहाची विनंती करतो. पुनश्च आपण आमच्या सर्वांना बोलून जाईच्या मारुती मंडळाच्या सगळ्या पदाधिकारी बंधू भगिनींचं आभार मानतो आणि थांबतो.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.